प्रत्येकीच्या पाठीमाग पाच पाच लावते, तुमची काय अवस्था होईल?
पण तिच्या माग पाच पाच आला का माझ्या माग 56 होती की सोसाय बसली. माझा स्टॅमिना मारका नाही.
56चं नाव काढ नको, तुला एकच बास होईल.
आणि एक हात कुठे धरून बसल बाहेर निघायचं बी नाही.
असं ते अशा तशा नाहीत, लढाव आहेत, लढाव
आणि मग कशी आहे? तुम्ही लढावाय ना, आम्ही पडावाय. आम्ही बी लढावताय की.
लढवा.
मग
पण लढायचं हत्यार तुमच्याजवळ काय ते सांगा.
तुझ्याकडे काय हातार आहे तुझ्याकडे?
आमच्याजवळ काय आहे? प्रत्येकाजवळ धारदार भाला आहे, भाला.
बाहल एवढ्या एवढ्या कणक्यावर फुगलाय बाहल्या.
हा,
आला का आमच्या हात्यात दिसून जर दिसलं, एकदा दिसून जर दिसलं तर खानापुरात गडी इकडे रांगत आला पाहिजे.
खानापुरात असलं कसलं हत्यार आहे?
पुढच्या तोंडाला माझं ढाल आहे, ढाल असली.
ढाल ढाल काय कामाचे?
आणि तुझं माझं काय काय माझं
भाला काय कामाचा? एक भाला जर का मारला तर तुझी ढाल तीन ठिकाणी वाकडी होईल.
भाला मारणार आहे.
का ग?
आणि 45 भाला माझ्या ढालानं सोसलाय, पण अजून तुकडा उडला नाही, काय रंग हलला नाही. आणि कशाला भाला मारतोय?
तसल्यातला भाला मारणारा मी नाही, ओळखलं नाहीस.
अबा पहिल्यांदा इथे एक भाला मारते, न्याट करून दुसरा मारते, पण तिसऱ्या भाल्याला तुला भाला एवढं करून करून बोंबलत पडतील वड्या आमच्याकडे बघायचं ना नाही.
मारला मारणार याचा अर्थ मला तुम्ही ओळखलं नाही.
काय तुझ्या कपाळात बोर्ड आहे काय?
म्हातारे बोर्डा सांगत नाही, पायाच्या नखापासून ती डोकीच्या केशापर्यंत निरखून पहा, ही मूर्ती आहे कुणाची?
मग पायाच्या नखापासून डुकीच्या केसापर्यंत आणि मधली केस कुठे सोडतोस? मधली आहे तिथे केस कुठे सोडतो?
लय शानपणा करू नको. ओळख मी कोण आहे तो.
ओळखला?
ओळखलास?
होय.
वा.
शुक्रवारच्या बाजारात तुला बघितलं होता मी खानापुरात.
हा असे
अशा होता ना बघितलंय, पण हा ड्रेस नव्हता, नेहरू शर्ट होता.
हा बर बर मग असे
असे होत
होय.
होत म्हणून तुझ्या बाच्या धोत्रात इस्ती पडती.
होत होत बोल बोल बोल.
आणि जर धोतार होत, डोकीला फेटा होता.
बरोबर आहे. असे हो हो थांब थांब.
होता मान होत मला तुझ्या बाच्या जोडी दोंडा पडतोय.
हो होता होता हो होता होता.
अंगात जॅकेट होत, पण जॅकेट फाटलेलं होतं, ही नवं दिसतंय.
जॅकेट बर.
सगळं त्याल गळत होतं जॅकेटामधलं, गळ्यात कवड्याच्या माळा होत्या, कानावर उंच काठी होती.
हा असतील. हो बरोबर.
आता सारखा रडत होता.
एवढा पेहराव करून मी का रडत होतो?
तुझा सवाल गेलत म्हणून
अस्वाल सांभाळणारा मी आहे का?
अरे मग तू कोण आहेस मला माहिती तू कोण?
मी कोण आहे? म्हातारे, तुमचा आवडता देव कोणता ग?
तुझं गाव कोणतं, तुझा तालुका कोणता, तुझा जिल्हा कोणता, तुला काढला कोणी, तुझं पाठवला कोणी?
ए
तू आमचा रस्ता बंद केला.
हो,
तुला दही पाहिजे का दूध पाहिजे का माझं ताक पित?
तुझं ताक नको ग, तिकडं माळावून होत वरचा ताक
अरे घट मोठा आहे, चांगलं पांढरा आहे, मग तुला काय मिळवला तुला?
नको आहे मला. म्हातारे, तुमचा आवडता देव कोणता ग?
आमचा आवडता देव श्रीकृष्ण.
म्हातारे, तोच तुमचा आवडता देव श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा असताना माझी तुम्ही टिंगल करीत आहात.
आणि आपण कृष्ण म्हणता.
हो,
अरे मागापासून सांगाय ना तुला किती वाईट वांगाल बोललो मी.
असू दे.
देवा आपण कृष्ण म्हणता, या महिन्यात आंघोळ केली आहेस का?
हो,
मगाशी केलेली तेवढी बघितलेली मी.
हा,
आज म्हणतो की लाज वाटते हे बघूया.
बघूया का बर, माहिती ठीक आहे, मी माझी माहिती सांगतो.
कृष्ण म्हणतोय आम्हाला तसं काय कळणार नाही, तुझी माहिती सांग. हा हा, देवाला जोडा,
सर्वांनी हात जोडा, पाय फिरून हाना,
हात जोडा म्हणतो मी.
डोळे झाका.
डोळे दाखा पण सावधान असा ग, अवलाद काय तर खोड करून जाईल
अगं मी तसा करेन का?
आणि आम्ही करू देऊ का? तू मस्त गायला आलाय पण ह्याला आंबलू याने तू नको वाटायला, उगं देवान दिले म्हणून सांभाळायला.
गाराचा पाऊस पडायला लागले, उभी आहे की त्याच्यात.
ए तुझी माहिती सांग.
जय नालायक तुझ्या. सांगतो मी काय, ऐक. करता त्रेता द्वापार कधी काय करताय, काय करताय या?
तुला म्युझिक पाहिजे का नको?
काही देखील देऊ नको मोजी काय करता त्रेता द्वापार कधी योग्य झाले चार, त्यामध्ये मी कृष्ण आठवा अवतार गवळणी.
मग राहू दे. बोला पंडली गवद हरिश्चंद्र श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, साईनाथ बाबा की जय, जोगेश्वरी चांगले.
आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव माझी माता माझ्या नवसाला पाव, धावण्याला धाव माझी माता माझ्या नवसाला पाव.
ए काय करते काय? ए म्हातारे, काय करते? मारू नकोस की. ए
आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, आई ग अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव माझी माता माझ्या नवसाला पाव, धावण्याला धाव माझी माता माझ्या नवसाला पाव, नवसाला पाव माझ्या नवसाला पाव, नवसाला पाव माझ्या नवसाला.
हिच्या डोसक्यावर झाला परिणाम.